मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एज Creation. आज आपण बघणार आहोत की फेसबुकवरील मॉनिटायझेशन आणि कॉपीराइटचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह कसा करायचा. व्हिडिओ हा मराठीमध्ये आहे, सर्वांनी नक्की बघा आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. सर्वात अगोदर आपल्याला फेसबुक ओपन करायचे आहे, बघू शकतात. त्याच्यानंतर प्रोफेशनल डॅशबोर्डवर जायचं आपल्याला. त्याच्यानंतर आता मी पी सीमध्ये लॉग इन केलंय, प्रोफाईल रिकमेंडेशन त्याच्यावर क्लिक करायचं. हे बघा, प्रोफाईल रिकमेंडेशन जे आहे ते ॲक्टिव्ह आहे आपलं, त्याला काही अडचण नाही, प्रॉब्लेम नाही. परंतु प्रोफाईल स्टेटस इथं क्लिक करायचं. आता बघू शकता की इथं कॉपीराइट आलेला आहे. कॉपीराइट आपल्याला एक नाही, दोन नाही, असे बारा कॉपीराइट आहेत. मी पावनखिंड मूवी हा अपलोड केला होता, त्याचे जे काही क्लिप्स होत्या त्याच्यानुसार आपल्याला कॉपीराइट आलेला आहे. आता तुम्ही बघू शकता हे जे कॉपीराइट आहेत. आता ह्याला पर्याय म्हणून आता मी जर कधी ते कॉपीराइट ओपन केला, हे बघा, हिंदुत्व सर्वप्रथम पावनखिंड पार्ट दोनशे पंच्याऐंशी. इथे एक ऑप्शन आहे आपल्याला सी ऑप्शन म्हणून. पर्याय असा आहे की ईमेल the reporter. आता आपण याच्यावर क्लिक केलं तर इथं येत आहे copy reporter name, copy report number आणि send email Deepak at the rate Everest tent dot in. आता आपल्याला कॉपी रिपोर्टरचं नाव कॉपी करायचं आहे, त्याच्यानंतर रिपोर्ट नंबर कॉपी करायचा आहे, मग जीमेल I D copy करायची आहे. जीमेलमध्ये जायचं आहे, तर जीमेलमध्ये आपल्याला डिस्क्राईब काय करायचं आहे की आपला रिपोर्टरचं नाव, रिपोर्ट नंबर आणि तुम्हाला काय अडचण होती की बाबा तुमच्याकडनं चुकून टाकलं गेलं तर एक छोटा क्रिएटर म्हणून ही चुकी जाऊ द्या, याच्या पुढे असं कधी होणार नाही, असं सांगून त्यांना तुमच्या शब्दामध्ये डिस्क्राईब करायचं आहे. डिस्क्राईब केल्यानंतर तो ईमेल त्यांना सेंड करायचा आहे. जर कधी त्यांनी तो ईमेल पाहिला आणि त्याच्यावर तुम्हाला रिस्पॉन्स दिला तर हा व्हिडिओ इथला जो रिमूव्ह झाला आहे, तुमचा कॉपीराइट हा रिमूव्ह होऊन जाईल. आणि दुसरा पर्याय म्हणजे असा की त्याला वेळ असतो नव्वद दिवसांचा. आता आपल्याला किती उरले आहेत, you have sixty seven days left to request review. आता नव्वद दिवसानंतरून हा जो कॉपीराइट आहे तो ॲटोमॅटिकली बघा, नव्वद दिवसानंतर कॉपीराइट हा ॲटोमॅटिकली गायब होऊन जातो. आता हा कॉपीराइट गायब झाल्यावर तुमचं जे मॉनिटायझेशन आहे, आता मॉनिटायझेशन बघू आपण. हे बघा, प्रोफाईल रिकमेंडेशन मध्ये जातो. व्हिडिओला लाईक कमेंट हे नक्की करा.
बघा, आता हे ओपन होत आहे. मॉनिटायझेशन, मॉनिटायझेशनमध्ये गेल्यावर हे बघा, your ability to earn is limited, म्हणजे जी तुमची कमाई आहे बाबा ती लिमिटेडमध्ये केली गेलेली. कशामुळं? फक्त याच कॉपीराईटमुळं. आता जो कॉपीराइट एखाद्याचा तुम्ही कंटिन्यूज करताय, तर एखाद्याचा समजा ऑडिओ आहे किंवा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये त्याचा फोटो आहे, त्याचा आवाज आहे, तर तो आवाज जर कधी रेकॉर्ड झाला आणि तो आवाज तुम्ही यूज केला त्यांची परमिशन न घेता, तर तुम्हाला कॉपीराइट येऊ शकतो. मग ते यूट्यूबवर असो किंवा फेसबुकवर असो. आता कॉपीराईटचे सुद्धा आपल्याला दोन प्रकार असतात. क्रॉप कॉपीराईटचे जर कधी दोन प्रकार आपण बघायला गेलो तर त्यात पहिला प्रकार आहे कॉपीराइट आणि दुसरा प्रकार आहे copyright स्ट्राईक. कॉपीराइट स्ट्राईकने असं होतं की बाबा जर कधी पहिला कॉपीराइट स्ट्राईक पडला, वॉर्निंग येते, तो व्हिडिओ तुमचा रिमूव्ह होऊन जातो, पण तो स्ट्राईक नव्वद दिवसांसाठी तुमच्या अकाउंटवर राहतोच. दुसरा, नव्वद दिवसांच्या आत तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जीमेलने किंवा प्रत्यक्षात भेट देऊन जर कधी तो कॉपीराइट काढला तर तो कॉपीराइट निघू शकतो. परंतु जर कधी ते कंटेंट त्यांचं असेल आणि त्यांनी तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली तर तुमच्यावर कारवाई सुद्धा होऊ शकते. म्हणून दुसरा पर्याय न हे करता त्यांना जीमेल करायचा. जीमेल केल्या गेल्यानंतर जर कधी त्यांनी मनावर घेतलं आणि तो कॉपीराइट काढला तर तुमचा कॉपीराइट स्ट्राईक ही वाचू शकते. अशाच जर कधी पहिली जाऊ द्या, दुसरी जाऊ द्या, तिसरी कॉपीराइट स्ट्राईक जर कधी तुम्हाला पडली तर तुमचं जे चॅनल आहे ते डिलीट होण्याची शक्यता असते. आणि एकदा जर कधी तो कॉपीराइट पडल्यावर, कॉपीराइट स्ट्राईक पडल्यावर ते चॅनल डिलीट झालं तर ते आपल्याला वापस आणता येत नाही. नंतर तुम्हाला काहीतरी पंधरा एक दिवसाचा वेळ भेटतो. त्या पंधरा दिवसामध्ये तीन कॉपीराइट जे आहेत, आता नव्वद दिवसाच्या तुम्हाला तीन कॉपीराइट पडले तर त्याच्यामध्ये आता नाईन्टी डेज आहेत, नाईन्टी डेजमध्ये तुम्हाला जर कधी तीन कॉपीराइट पडले तर तुम्हाला पंधरा दिवसाची मुदत भेटते, आठ पंधरा दिवसाची. त्याच्यामध्ये त्यांना प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट करून जर कधी जीमेल करून किंवा कॉन्टॅक्ट करून तो कॉपीराइट त्यांनी काढला तर तुमचं मॉनिटायझेशन वाचू शकतं. त्याच्या नाहीतर मग तुमचं जे यूट्यूबचं अकाउंट असो किंवा फेसबुकचं असो ते परमनंटली डिलीट होऊन जातं, त्याला नो चान्स आहे. दुसरं एक आहे कॉपीराइट. फक्त कॉपीराइट म्हणजे काय असतं की एखादं सॉन्ग आहे, परंतु त्याची जी परवानगी आहे, ते सॉन्ग ते सॉन्ग यूज करण्याची परवानगी, परंतु तुमचं चॅनल मॉनिटायझेशन असेल, यूट्यूबचा असो किंवा फेसबुकचा असो असो वारंवार मी सांगतोय, जर कधी ते चॅनल तुमचं मॉनिटाईज आहे आणि कॉपीराइट तुम्हाला आला तर त्या व्हिडिओवरून तुम्हाला जे काही एक डॉलर, दोन डॉलर, एक्स वाय झेड, पाचशे रुपये, हजार रुपये जे काही तुमची इन्कम होईल ती तुम्हाला न मिळता ज्यांचं तुम्ही सॉन्ग यूज केलंय, ज्यांनी तुम्हाला कॉपीराइट टाकला आहे, तर ती जी इन्कम आहे ती समोरच्याला जाईल.
मग हे असे हे दोन प्रकार आहेत. म्हणजे पहिला कॉपीराईटवाल्याला जर कधी तुम्ही फक्त कॉपीराईटवाल्याला हां, त्याचं सॉन्ग यूज करू शकता, कॉपीराईट येतो, परंतु copyright स्ट्राईक नसतो, त्याच्याने आपली व्हिडिओही उडत नाही, अकाउंटला काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु जो काही त्याच्यातली इन्कम असेल ते इन्कम कोणाला जाते? समोरच्याला जाते. आणि दुसरा दुसरा म्हणजे copyright स्ट्राईक, म्हणजे बाबा मी जे केलंय ते माझ्यापाशीच राहते, त्यात तुझं काहीच घेणं देणं नाही. तू माझं कंटेंट वापरू नको, माझा फोटो वापरू नको, माझा व्हिडिओ वापरू नको किंवा माझा आवाज सुद्धा तू वापरू नको. जेवढं माझ्याकडे आहे तेवढं माझ्या मध्ये मी खुश आहे. आणि copyright स्ट्राईक जर कधी कोणी दिला आणि नव्वद दिवसाच्या आत परत काय आपण छेडछाड केली तर ते आपण परमनंटली येऊन जातं. आता बघा, your profile lost access to some monetization tools. आता आपण बघू शकता, your profile lost access to some monetization tools, म्हणजे त्यातले काही आहेत. मला आता याच्यावरून फेसबुकवरून फक्त फोटोज आणि टेक्स्टवरून इन्कम मिळते, परंतु ती इन्कम मला व्हिडिओवरून, रील्सवरून किंवा ॲडवरून ती मिळत नाही. आता जोपर्यंत माझे सदुसष्ट दिवस हे पूर्ण होत नाही तोपर्यंत मला त्यातली काहीच अर्निंग होऊ शकत नाही. जर कधी तुम्हालाही असा प्रॉब्लेम आला असेल तर कुठलीही छेडछाड न करता योग्य त्या पद्धतीने नव्वद दिवसांची वाट बघावी. धन्यवाद. जर कधी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.